महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागावी यासाठी आज NANDURBAR जिल्हा भाजपच्या वतीनं नंदुरबारचे आराध्य दैवत असलेलं गणपती मंदिर येथे महाआरती करण्यात आली. भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते ही महाआरती करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं असून अनेक कल्याणकारी योजनेच्या जोरावर महायुतीनं हे यश संपादन केलं. या यशामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी त्यांना संधी मिळावी असं साकडं आज गणपती भगवानला घालण्यात आलंय, अशी महामंत्री विजय चौधरी यांनी माहिती दिली.
जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं NANDURBAR शहरातला आराध्य दैवत प्रथम पूजनीय गणपती देवताला आम्ही या ठिकाणी आभार प्रकट केले. महाराष्ट्राच्या जनतेनं माननीय शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारला कौल दिला. महायुती सरकारला या ठिकाणी सरकार स्थापनेसाठी जनतेनं आशीर्वाद दिला. याबद्दल मी गणपती बाप्पांना या ठिकाणी आम्ही महाआरती केली आणि गणपती बाप्पांना आम्ही साकडे घातलं की महाराष्ट्राच्या रयतेच्या कल्याणासाठी, आदिवासी, दलित, पीडित, वंचित, शोषित घटकांच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्रातील आमच्या लाडक्या भगिनींच्या भल्यासाठी पुन्हा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्म या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी माननीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांना पुन्हा मुख्यमंत्री पदासाठी या ठिकाणी विराजमान होऊ दे, त्यांना तुमचे आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त होऊ दे, अशा प्रकारची देखील आम्ही या ठिकाणी मंगलमय प्रार्थना ठिकाणी केली. आणि मला खात्री आहे की आमचे केंद्रीय नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी मुख्यमंत्री होण्याच्या दृष्टिकोनातून आशीर्वाद देतील.